नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून आज एका महत्त्वाच्या विषयाकडे आपल्याला नेत आहे. चंदगड तालुक्यातील म्हणजेच महाराष्ट्र कर्नाटकची जी हद्द आहे त्या हद्दीजवळचं गाव शिनोळी या गावापासून ते सिंधुदुर्ग कोल्हापूर या जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत म्हणजेच चंदगड तालुक्यातील कानूर या गावापासून पुढे जवळजवळ एक 7-8 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत म्हणजे शिनोळी ते सिंधुदुर्ग हद्द म्हणजेच कर्नाटक ते सिंधुदुर्ग हद्द एवढा हा जवळजवळचा जो मार्ग आहे तो साधारणतः 40 ते 45 किंवा 48 किलोमीटर एवढा भरू शकतो. या रस्त्यावर जागोजागी प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्यामुळे सध्या या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांची त्रेधा तिरपीट होत आहे. आणि या संदर्भात चंदगड तालुक्यातील तडशिनाळ या गावातील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते गणेश चिटणीस यांनी नुकताच तहसीलदारांना एक निवेदन दिले आहे आणि या निवेदनामध्ये या रस्त्याच्या जी अवस्था रस्त्याची झाली आहे त्यामुळे जो नागरिक त्रास सहन करत आहे त्याबद्दल एक निवेदन दिले आहे. आणि त्यांनी बांधकाम खात्याला अल्टिमेट दिला आहे की हा रस्ता जर डिसेंबर महिन्याअखेर पूर्ण नाही झाला तर 1 जानेवारीला आपण आत्मदहन करणार. आणि त्यांच्या या निर्णयामुळे शासकीय यंत्रणा आता कामाला लागेल असं आपण म्हणूया. कामाला लागेल की नाही लागेल हेही थोडंसं अवघड वाटतं, कारण का मे महिन्यापासून या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत सातत्याने नागरिकातून ओरड होती, पण याकडे फारसं लक्ष दिले नाही असंच म्हणावं लागेल. कारण का सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडच्या अखत्यारीत हा पूर्ण जो रस्त्याचा टप्पा आहे तो येतो आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता चंदगडचे होते त्यांचा दुर्लक्षित कारभारामुळेच म्हणावं लागेल की या रस्त्याची वाताहत झाली. आता या अधिकाऱ्यांना या कारणास्तव सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले असं समजत होतं. त्याची कारणंही असतील कदाचित, कारण का हा रस्ता वेळेत जर डागडुगी झाली असती तर इतक्या 6 महिने जवळजवळ ज्या आजही लोक त्रास सहन करून घेत आहेत.
या मार्गावरून जात असताना इथं दिसून येतं की कुठला रस्ता चुकवायचा आणि कुठला खड्डा चुकवायचा. आता रस्ताच नाही ते खड्डा, रस्ता म्हणायची वेळ आलेली आहे. कशी रस्ता म्हणताच येणार नाही अशा प्रकारे हा रस्ता झाला आहे. इतकी वाईट या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. आणि तरी देखील ज्या आपण वेगवेगळ्या विकासाच्या बाबत गप्पा गोष्टी ऐकतो त्याबाबत थोडीशी कीव वाटते, कारण का समोर चित्र दिसत आहे आपल्याला. जी आवश्यकता आहे त्या गोष्टीकडे खरे तर लक्ष देणे हे शासनाचं काम आहे. सध्या आवश्यकता आम्हाला चंदगडला या मुख्य बेळगाव मार्गाची आहे, कारण का बेळगावशी चंदगड तालुक्याचे फार जवळीक संबंधित सर्व व्यापार जो आहे, व्यापारी वर्ग जो आहे तो पूर्णपणे 100% बेळगाववरच अवलंबून आहे. त्याचबरोबर जे इतर नागरिक जे आहेत, इतर जे तालुक्यातील जे लोक आहेत, कुटुंब आहेत, वेगवेगळ्या कारणास्तव बेळगावशी त्यांचा संबंध असतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर दवाखान्यासाठी बेळगावशी संबंध आहे, कारण का बेळगाव हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, तिथं सर्वच यंत्रणा अद्ययावत आहेत, त्यामुळे बेळगावशीच जास्तीत जास्त संबंध लोकांचा येतो आणि बेळगाववरच अवलंबून चंदगड आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि त्यामुळे बेळगावला जाण्याचा जो मार्ग हा आहे त्या मार्गाची जी दुरावस्था झाली आहे ती पाहिल्यानंतर एक शोकांतिकाच आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मे महिन्याच्या अखेरीस हा रस्त्यावर खळगे किंवा खड्डे भरणे क्रम प्राप्त होतो किंवा गरजेचं होतं, पण बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच ही काम झाले नसल्याचे सांगितले जात असे. रस्त्याला खड्डे भरण्यासाठी निधी आवश्यकता असते आणि तो निधी आमदारांनी उपलब्ध करून द्यायचा असतो. अर्थात त्यासाठी ती मागणी झाली पाहिजे, ती बांधकाम विभाग करणे मागणी करणे गरजेचे होते. ती केली की नाही ती काय आपल्याला इथं सांगता येणार नाही. आणि मग हा रस्ता आहे तसाच राहिला, आज तागायत आहे तसाच आहे. पावसाळ्याचा कालावधी उलटून गेल्यानंतर पाऊस हा चालूच राहिला, त्यामुळे पाऊस संपला की रस्त्याची दुरुस्ती होईल अशी अपेक्षा होती, पण पाऊस संपून आता जवळजवळ 15 दिवस होऊन गेले तरी काही हालचाल फारशी दिसत नाही. उगाच कुठेतरी मलमपट्टी केल्याप्रमाणे या मार्गावर जरासं कुठं या कुर्तनवाडी आणि बेळेभाटच्यामध्ये थोडासा पट्टा आहे, तिथं जरासं काय ते केल्यासारखं आपल्याला पाहायला मिळालं.
हे असे करून चालणार नाही, कारण का या रस्त्यावरच सगळं काही येणं जाणं, आयात निर्यात हे अवलंबून आहे. त्यामुळे या रस्त्याची जी डागडुगी आहे ती वेळेत होणे गरजेचे होते. आता निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, आचारसंहिता आहे, त्यामुळे पुन्हा ज्या ज्या गोष्टी काय होणे न होणे यामध्ये समाविष्ट आहेत. अर्थात हे आचारसंहितेचा आणि या रस्त्याचे खड्डे होण्याचा फारसा संबंध येऊ नये असे वाटते. तरी देखील या आचारसंहितेचं जर कारण यामध्ये आले तर मग तब्बल डिसेंबर महिना पण यामध्ये पुरा जाऊ शकतो आणि त्यामुळे हे काम मग होणार कधी? आता या रस्त्याचे रुंदीकरण आणि दुरुस्तीकरण जे आहे त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते चिटणीस यांची मागणी आहे. आता हे होत असता शक्तिपीठाचा मुद्दा पण मध्ये ऐरणीवर होता. शक्तिपीठाला संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध आहे आणि या अनुषंगाने जर आमच्या ह्या चंदगडचा जर विचार केला तर हा मार्ग सध्याचा हा चंदगड बेळगाव जो मार्ग आहे त्या मार्गावर बरचसा अवलंबून आहे. त्यामुळं हा रस्ता पहिला आहे तो व्यवस्थित व्हावा, तो दुरुस्त व्हावा, त्याचं रुंदीकरण जे आहे ते थोडंफार व्हावं, म्हणजे शक्तिपीठाची या मार्गावरून काय गरज लागणार नाही असं म्हणता येईल. मात्र हा शक्तिपीठ जो मार्ग आहे तो विरोध असून देखील तो त्या विरोधाकडे दुर्लक्ष करून तो मार्ग व्हावा यासाठी सरकार तयारी दर्शवत आहे किंवा सरकारकडून सांगितलं जात आहे. एक लोकभावनेचा पण इथं विचार करणे गरजेचं आहे. सध्याची लोकभावना काय आहे तर हा रस्ता करा कुठला चंदगड बेळगाव, आणि ते करणं गरजेचं आहे. तो शक्तिपीठाचा मार्ग कधी का तुम्ही व्हाल न व्हाल तो भाग वेगळा नंतरचा आहे, पण आत्ता जी आवश्यकता आहे, आत्ता जी गरज आहे, जी अवस्था लोकांची त्यांनी व्यक्त केली आहे चिटणीस यांनी, कंबरदुखी, मूळव्याधीचा त्रास असलेले लोक, ज्या माता बहिणी ज्या आहेत त्यांची काही आजारपण यासाठी बेळगावला जावं लागतं, डिलिव्हरीच्या काही केसेस असतात त्यासाठी जावं लागतं. तर या सर्व गोष्टीचा विचार जर केला तर रस्त्यावरून प्रवास करावा की न करावा, माझ्यासारखा विचार करतो की बेळगावला आणि आमच्या तालुक्यातून जाण्यासाठी दुसरा मार्ग कुठला आहे का? 10-15 किलोमीटर अंतर वाढेना का, तिकडून गेलेलं बरं असं वाटतं. मला वाटतं यशवंतनगरपासून कोलिक, म्हाळुंगे, हाजगुळी, तुडये या भागाकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता उत्तम रस्ता आहे. आणि तिकडून जर तुडयाला गेलं, तुडयापासून बेळगाव साधारणतः 20 किलोमीटर आणि तुडयापासून इकडे यशवंतनगरकडे एक 16-17 किलोमीटर एवढा अशा पद्धतीने जर गेलं तर खड्डे वगैरे काही नाही आहेत रस्त्यावर, चांगला रस्ता आहे, त्यामुळं तिकडून जाता येईल. एक 10-15 किलोमीटर वाढतं, पण गाडीचं होणारं नुकसान, पुन्हा शारीरिक जो त्रास आहे दुखण्याचा तो तरी कमी होईल असा विचार मनात येतो. अशा प्रकारे ही परिस्थिती आता ह्या लोकांच्यावर येऊ टेपली आहे. याची कारणं काय, तर केवळ बांधकाम खात्याचा दुर्लक्षितपणा, गलथान कारभार आणि त्यामुळे इतक्या सर्व प्रवाशांना केवळ चंदगड तालुक्याच्याच नव्हे तर मग आमच्या सिंधुदुर्ग शेजारचा जो आपला जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील जवळजवळ संपूर्ण तालुके, 1, 2, 3 तालुके सोडले तर सगळ्यांचा बेळगावशी संबंध आहे. त्यांच्या बसेस, त्यांच्या चारचाकी, दुचाकीसुद्धा काही थोड्याफार प्रमाणात हे सगळं येणं जाणं त्यांचं या रस्त्यावरून आहे. चंदगड तालुका पूर्ण आहे. पुन्हा इकडं नेसरीचा काही भाग, गडहिंग्लज तालुक्याचा अलीकडचा भाग, तो पण बेळगावशी संबंधित आहे. आणि अशा प्रकारे एवढ्या सगळ्या लोकांना त्या रस्त्याशिवाय पर्यायच नाही. आणि हे जाणं येणं होत असताना अत्यंत त्रास होत आहे. आता याकडे सातत्याने इतके महिने दुर्लक्ष का झालेलं आहे हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे. आणि इथे एकच म्हणता येईल की केवळ आणि केवळ सार्वजनिक बांधकाम खात्याच्या दुर्लक्षित आणि गलथान कारभारामुळे या रस्त्याची वाताहत झाली. आणि त्यासाठी शेतकरी संघटनेमध्ये बघितला आपण विरोध केला की त्यांनी विरोध म्हणजे वेगळ्या पद्धतीने केला. या शिनोळे येथे या ठिकाणी स्पर्धा ठेवल्या, रस्त्यावरून जाण्यासाठी शर्यती ठेवल्या, त्या खड्ड्यातून जाण्याची वाहनांच्या शर्यती, पळण्याच्या शर्यती, निबंध स्पर्धा वगैरे, भाषण स्पर्धा वगैरे ठेवून लक्ष वेधण्यात आलं.
काय उपयोग झाला त्याचा? म्हणजे तुम्ही काही करा, आम्ही आमचा आम्ही करतो, आम्ही आमचा मार्ग आहे त्या मार्गावरूनच आम्ही जातो, असंच म्हणायचं काय इथं, असं इथे खेदाने व्यक्त करायचं वाटतं. पाहूया, किमान लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती होईल. शेजारी कर्नाटक राज्यातील जे हद्द आहे कर्नाटकची, तिथं त्यांनी त्यांच्याही त्या रस्त्यावर म्हणजे कर्नाटक हद्दीत बेळगावपर्यंत म्हणजे थोडक्यात चिरमुरी, बाची, त्याच्यानंतर पुढं उचगाव फाटा, ते पुढे सुळगे, हिंडलगी इथपर्यंतचा जो रस्ता त्या ठिकाणी सुद्धा असंख्य खड्डे होते. त्यांनी पाऊस कमी झाल्या झाल्या तो संपूर्ण रस्ता उकरून टाकला आणि त्यावर आता नवीन काम सुरू आहे. म्हणजे तो नवा रस्ता करायला त्या आपल्या आपल्या हद्दीपर्यंत कर्नाटकच्या. हे त्याला करता येते आणि आपल्या महाराष्ट्राच्या या सरकारला करता येत नाही. महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार एकच आहे. म्हणजे केंद्राचं सरकार भाजपचं आहे, चंदगडमध्ये जे आमदार आहेत ते भाजपचे आहेत. पुन्हा ह्या रस्त्याच्या बाबत कामाचा निपटारा वेळेत आणि लवकर होणे अपेक्षित वाटतं किंवा गरजेचं वाटतं. कर्नाटकमध्ये सरकार काँग्रेसचं आहे आणि केंद्रात सत्ता विरोधी म्हणजे BJP आहे. असे असताना कर्नाटक सरकारचं काम त्या ठिकाणी त्या बेळगाव चंदगड सीमा हद्दीपासून रस्त्याचं डांबरीकरणचं काम आता त्यांनी हाती घेतलेलं आहे. जलद गतीनं ते काम सुरू आहे आणि आमचा ही अशी अवस्था आहे. असो, हा अंतर सांगण्याचा मी इथं प्रयत्न केला. असू देत, दूर देर आहे दुरुस्त आहे असं आपण म्हणूया आणि अपेक्षा करूया लवकरात लवकर या रस्त्याची डागडुगी, नवीन रस्ता राहिला बाजूला, किमान डागडुगी तरी व्हावी ही अपेक्षा व्यक्त करूया आणि इथं थांबूया. धन्यवाद.